Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे शुक्रवार आणि त्याचबरोबर आज पौर्णिमा देखील आहे. तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला कल्पना असेल की आजची तिसरी पौर्णिमा आहे की आम्ही सत्यनारायण पूजन करतो, कारण कीच बसतो पूजेला, कारण की प्रतीकचाच तसा संकल्प आहे, प्रतीकचीच इच्छा होती म्हणून आम्ही ते सुरू केलं आहे. तर आज तिसऱ्यांदी आमच्या घरी सत्यनारायण आहे आणि श्रावण महिनाही आहे. आम्ही घरातच्या घरात करतो कोणा. तर चला आता सकाळ झालेली आहे दिवसाची. एकीकडे दूध तापतं, एकीकडे कढईमध्ये प्रशांतजींनी कोरडी उसळ केली आहे नाश्त्यासाठी. मी आंघोळीला गेली होती तेवढ्यात ते त्यांचा नाश्ता बनवून वगैरे आता आंघोळीला गेलेले. तर चला आता मी आंघोळ झाल्या झाल्या मस्तपैकी देवांची पूजा करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. हां, मी सांगितलं का विचार केला तुला माझं म्हणणं, तुम्हाला माझं म्हणणं पटत नाही पहिलं तुम्हाला. तुला
मला तर पटतच नाही.
तुला जन्म दिला म्हणून ऑलरेडी तेव्हा खूप त्रास झाला मला. आता बस.
चहा पिऊ शकतो का?
हो, चहा, कॉफी, नारळ पाणी, फ्रूट्स, फ्रूट ज्यूस. हो ऐसे बने नीलेश.
काल रात्री
मस्त एकदम.
मैंने आज फर्स्ट टाइम <laughs> मतलब ये लोग नहीं थे ना खाने के लिए, इनके बहुत नाटक थे, तो मैंने टमाटो और बॉयल पोटैटो जो कि मुझे बहुत पसंद है, लेकिन मैं कभी भी ऐड नहीं करती क्योंकि ये
काल रात्री अरे उठा ना, वो इम्पॉसिबल चीज है, मी तुझ्यासाठी चमचा नाही आणणार असं.
नाही नाही
नहीं, कभी समटाइम वो बर्तन भी मान लेता है.
तुम्हाला जर नाही पटत याचं माझं जे सांगते ते तुम्ही बोलणं बंद करा.
अरे लाईफ टाईम हे चालतंय, प्रत्येक घरात असतं हे.
मला सांगणं नाही नाही मी नाही, मी मला मार्ग काढणार.
हर घर में रहता है, इसको समझा रहे. तेरी मम्मी तेरा साइड लेगी और तेरे पापा
येणार तो बोला यार कहाँ से मैं
नहीं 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 नहीं,
मम्मी को बोलेंगे.
तेरे घर आ गया.
क्या रहता है मैं बताता हूँ. मैं बाहर रहता हूँ, ये मेरे को फोन पे करते, फोन पे पूछते हैं और रिस्पॉन्ड नहीं करते. अगर मैं बोला कि मैं अभी निकल गया हूँ या इतना घंटा हो जाएगा, मेरे पास कुछ नहीं बोलेंगे, मम्मी के पास रैंट करेंगे. मम्मी इरिटेट होती है.
नहीं, एक मिनट, साढ़े दस बजे इसने बोला मैं निकल गया, फिर साढ़े चार बजे मैं मम्मी को नहीं पूछूंगा कुछ.
बरोबर, तो इनको क्यों, ही थोडी माझ्यासोबत आहे, हिला विचारायचा काय संबंध?
ट्रॅफिकचा रिपोर्ट तिला मिळाला, इथं कळलं असेल ट्रॅफिक.
नाही हो, जरा लॉजिकली बोला ना की तुम्ही मला का सांगता त्याच्या कंप्लेंट कंटिन्यू.
काय लॉजिकली बोला. ह्या जगामध्ये मी असा एकटा माणूस.
मी नाही, मला मला असं काही नाही, मी नाही असं कधी करू शकत. मी मान्य बी करणार नाही, मी एक्सेप्ट बी करणार नाही.
त्याचे पप्पा तर त्याला विचारत पण नाही.
नहीं, मेरा भी वैसे ही होता है. मेरे पापा भी कंप्लेंट करते हैं.
हर घर में होता है बेटा, वो हर घर में होता है. आप मूवीज में नहीं देख रहे क्या? होता ही है, माँ बाप बेटे की साइड लेगी और बाप उसको बोलेगा ये तू उसको, ऐसा रहता ही है, उसमें क्या है, नेचुरल है वो.
मी
बाप और बेटे के बीच में माँ का रहना है ना, it is natural. उसको भी आप बोलो नहीं वो मत करो बोले तो मुश्किल है ना. और वो उसका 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 रीजन क्या रहता है, मैं इसको बोल दिया तो मेरे को थोड़ा रिलीफ, चलो इसको तो बोल दिया मैंने.
अरे दोनों में से एक तो सुनने वाला चाहिए ना. चर्चा करून वगैरे गेले. प्रतीकचा जो फ्रेंड आलेला आहे निलेश, तो आता तर प्रतीक बरोबरच गेला साईटवर. नाशिकचा आहे तो आणि रक्षाबंधनसाठी आलेला आहे तो. आणि मग आज तो जाणार आहे नाशिकला, बँगलोरला जॉब करतो तो. आणि खूप म्हणजे फिफ्थ स्टँडर्डपासून प्रतीक आणि तो फ्रेंड आहेत. तर गेले आता प्रतीक आणि त्याचा फ्रेंड निलेश, ते दोघं साईटवर गेले आणि प्रशांतजी पण काहीतरी कामानिमित्त गेले. आता कसं होतं, आपले प्रशांतजी फिफ्टी फाय इयर्सचे आणि प्रतीक आपला ट्वेंटी फाय इयर्सचा आहे. तर मग आता एज डिफरन्स आहे, सध्याच्या मुलांचं थिंकिंग वगैरे, थॉट प्रोसेस सगळंच वेगळं, काम करण्याची पद्धत वेगळी. आता काही गोष्टी प्रशांतजींना योग्य वाटतात त्या प्रतीकला अयोग्य वाटतात, काही गोष्टी प्रतीकला योग्य वाटतात त्या प्रशांतजींना अयोग्य वाटतात. म्हणजे मग ती काम करण्याची पद्धत असो, लोकांशी डील करण्याची पद्धत असो. बरं असं झालं की दोघांचंही फील्ड एकच. म्हणजे मला असं वाटलं की मी का प्रतीकला रोखलं नाही तेव्हा सिव्हिल इंजिनिअरिंग करण्यापासून, आणि त्याच्यामुळे मग प्रचंड त्यांचं चालू असतं. बरं मग दोघं एकमेकांना क्रॉस करत नाही, म्हणजे तेवढं आहे की प्रतीक असं डायरेक्ट डायरेक्ट प्रशांतजींना क्रॉस नाही करत, किंवा प्रशांतजी पण असं कधी मुलांना असं डायरेक्ट नाही का खूप हर्ट होतील असं कधी बोलत नाही. मग त्यांनी सांगायचं माझं म्हणणं असं, त्यांनी सांगायचं माझं म्हणणं असं. आणि I think ही प्रत्येक घराघरातली कथा आहे. म्हणजे नवऱ्यामध्ये आणि मुलामध्ये, म्हणजे बापात आणि मुलामध्ये आईचं मरण होतं कुठेतरी, कुचंबाना होते. तिला कळत नाही एकीकडे नवरा एकीकडे मुलगा, कोणाची बाजू घेऊ. बरं ज्याची घेतली दुसऱ्याला राग, नवऱ्याची घेतली तर मुलाला राग, मुलाची घेतली तर नवऱ्याला राग, की तू त्यांचीच बाजू घेते, तू त्याचीच बाजू घेते. तर I think हे प्रत्येक घराघरामध्ये असतं. मी त्यांना सांगते तुमचे जे काही कामाशी रिलेटेड प्रॉब्लेम आहे ना तुमचं तुम्ही सॉल्व करा, मला काही सांगू नका. किंवा मग एक साईड तुम्ही दोघं बघू नका, दोघांच्या साईड सेपरेट ठेवा की तुमच्या साईटवर काय चाललं याला कळलं नाही पाहिजे, याच्या साईटवर काय चाललं तुम्हाला कळलं नाही पाहिजे. अशी काही ते कायम चालू असतं आमच्या घरामध्ये. आणि मी जेव्हा चिडली ना की मला का बाबा कारण नसताना ताण, तेव्हा आपले प्रशांतजी फार स्वीटली मला सांगता, तू माझी बायको आहे, मी तुला नाही सांगणार तर कोणाला सांगणार. आणि ते मला म्हणता अगं हे प्रत्येक घरात असंच असतं, आई ही मुलाची बाजू घेते. म्हटलं असं काही नाही, मी काही मुलाची बाजू घेत नाही, नवऱ्याची बाजू घेत नाही, आणि मी खरंच बाजू कोणाची घेत नाही. मला जे मी ऐकून घेते, दोघांचंही ऐकून घेते, दोघांचं काय म्हणणं आहे. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार नाही, मला पूर्ण मी सगळं समजून घेतल्यानंतर काय योग्य काय अयोग्य, मी ज्याची चूक त्याच्या पदरात टाकून मोकळी होते. आणि त्यांना ते माहिती आहे की नाही बुवा हिला ते जमत नाही की हां हां असं. तर गेले आता ते, आता बारा वाजले, माहीत नाही आता निलेश तर बोलला की नाही नाही मी जेवणार नाही, पण तो एकला जाणार आहे, तर ऑलमोस्ट जेवणाचा वेळ होतो. तर मी म्हटलं अरे जेवण करून जा, पण तो बोलला आता पावणे बाराला तर नाश्ता झाला त्याचा, पोहे आणि प्रशांतजींनी केलेली उसळ पण दिली होती, चहा पण दिला होता. तर तो बोलला नाही आंटी नका जेवण नका करू. तर बघू आता जर म्हणजे प्रतीकशी बोलून घेईल मी साडेबाराला वगैरे की काय रे बनवू का लंच, कारण त्याच्या बॅग अजून घरातच आहे, बॅग नाही नेलेला आहे त्याने, तर मग जेवण करूनच पाठवेल बुवा असं. तर आता म्हटलं चला अर्धा तास व्हिडिओ एडिट करून घेऊ, कारण परत आज सत्यनारायण पूजा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मॅडम येत आहे, करीना मॅडम, त्यांचं आता उद्या रक्षाबंधन असल्यामुळे त्या येत आहे. साय एका लिटर दुधाची साय आहे बरं का, आणि साय काय नुसतं <laughs> बटरच ते म्हटलं तरी चालेल, नुसतं लोणीचे म्हटलं तरी चालेल. मी ते भाजीमध्ये टाकण्यासाठी अशी फेटते तिला. ही पनीरची ग्रेव्ही आहे, पनीर नाही ॲड केलं मी त्यात अजून. पनीरची भाजी प्रतीक करीनासाठी कढाई पनीर, यात मला ॲड करायची ती मलाई. कोणी कोणी अमूल फ्रेश क्रीम पण यूज करतं, परंतु त्याच्यापेक्षा ही केव्हाही बरी आपल्या घरची साय नाही का, कुठले प्रिझर्वेटिव्ह किंवा असं काही नाही, आणि खूप छान टेस्ट लागते क्रीम ॲड केल्यामुळे. आणि बटर देखील ॲड करते मी भाजीमध्ये. उतरून गेली की मला भाकरी नाही खायची आहे. मस्त एकदम पातळ पातळ तुम्ही बघू शकता. चार नागलीच्या भाकरी मी इथे केलेल्याच आहे. आता प्रशांत जीन्सच्या त्या दोन वेळेच्या होऊन जातील, दोन वेळेस. गाईच पाहुण्या मॅडम आलेल्या आहेत आणि काल इतकं ऊन होतं बरं का, आणि मी काल दाखवलं आपल्या व्ह्युअर्सला की बघा किती ऊन आहे, आणि आज परत माझ्यावर ही वेळ आलेली आहे. अरे सॉरी, माझे इनर गार्मेंट आहे आणि कपाटीने उघडलं आत्ता. आणि तुला म्हणजे आता तसं वातावरण थंडच आहे बाबा बाहेर, तू एवढा हा शर्ट घालून आली.
कारण की बसमध्ये ए सी चालू असतो, खूप थंडी वाजते आणि मग मला नाक बघ लाल होऊन गेले.
तरी पण बसचे कपडे डा आता बसचे कपडे धुवायलाच टाकते व तू, तर लगेच टाकून दे धुवायला.
हा.
गरम पाणी चालू करू का? आंघोळ केली का आज?
हो, सकाळीच केली.
नाही पण हातपाय धुना स्वच्छ, मग खा असं. आज किती शांतता आहे, मंडे तर नाही आहे, स्विमिंग का नाही करत आहे कोणी?
फ्रायडे आज. गरीब दिसते मी, नको घेऊ.
<laughs> गरीब गरीब ही दिखेंगे ना, मैं तो कितनी जैसी अमीर लग रही हूँ. गळा भेट झाली भाऊ बहिणीची.
हा, परत करायची का? हे.
<laughs> पागल कोणीकडची. पप्पांना भाकरी दे, तो हॉटपॉट घे पोळीचा,
माझा हात गंदे आहे, मी
हा, हात चेहरा चेहरा
डब्बाचा अंडा. बाई काय झालं तुझ्या चेहऱ्याला? आणि मी आता इथे पूजेची मांडणी करण्याची तयारी करते.
टू व्हीलर.
घर मी आधीच झाडून पुसून स्वच्छ करून घेतलं आणि मी प्रशांतजींना म्हटले बरं का आपल्या की तुम्ही इकडे होतात का हो, मला पूजेची मांडणी करायची आहे. ते बोलले अजून मांडली नाही ना. तर त्यांच्या अशा बसण्यावर माझं नेहमीच ऑब्जेक्शन असतं, कारण की त्यांचे पाय देव्हाऱ्याकडे होता, पण त्यांचं म्हणणं देव्हारावरती टेबलवर, मग मी इथे नको बसू तर कुठे जाऊ, तुम्हाला तर माहितीच आहे नवरे लोकं कसं करतात लगेच. आणि हो, ह्या पांढऱ्या पिशवीमध्येच मी आता पूजेला लागणारे साहित्य ठेवत असते, कारण आता दर महिन्याला ते लागणारच ना, जसं की गोमूत्र, गंगाजल, चंदन वगैरे ते सगळं. तर म्हटलं आता हे सगळं आपण इथे ठेवून देऊ, कारण प्रतीक आलेला आहे, तो आंघोळ करतोय, पूजेला बसण्याआधी आंघोळ करून घे म्हटलं. आता मी इथे देवाची भांडी साफ करायला घेतली आणि पितांबरीने माझ्या हाताला रिॲक्शन रिॲक्शन असं काही नाही, पण बोटो काळे काळे दिसतात, जे की खूप घाण वाटतं बघायला, म्हणून मी हातामध्ये प्लास्टिकची पिशवी घालूनच देवाची भांडी क्लीन करत असते. तर एकदा आईसमोर करत होते, तर आई बोलली की मी पूजेचा गडबा क्लीन करते तेव्हा मला खूप वेळ लागतो, तू किती फटकन केलं म्हणे. तर मी आईला सांगितलं मग की पितांबरीने जेव्हा आपण भांडी क्लीन करतो ना, साबण घासणी वगैरे घ्यायची काहीच गरज नाही, जस्ट थोडासा हात ओला करून घ्यायचा आणि पितांबरी हाताला लावून घ्यायची आणि प्लेन हाताने असं घासलं की इतक्यात भांडे क्लीन होऊन जातात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा, साबण घासण्याची गरज पडत नाही, ओला हात करून घ्यायचा आणि भांडी इझिली क्लीन होऊन जातात पितांबरीने. कारण आता गणपती बाप्पा येणार आहे तर रोजच आपल्याला भांडी देवाची क्लीन करावी लागणार आहे. पूजेची भांडे हे नेहमी स्वच्छ आणि क्लीनच असलेली पाहिजे.
हाय गायस, मी कुर्ती आणली होती, पण मम्मीचं म्हणणं की थोडी चांगली फेस्टिव्ह कुर्ती घाल, तर मला मम्माने मम्माची कुर्ती दिली.
हां, म्हणजे आपण असं एरवी काय असलं की नटतो तर मग आता आपले काहीच आज फेस्टिवल नाही आहे, पण आपल्या घरात आहे देवाचं काहीतरी आपण करतोय, तर मग काय काय आणशील?
दूध.
हां, एक लिटर दूध आण आणि पावशेर पनीर आण, बस.
पावशेर छोटं पॅकेट आणि उद्यासाठी.
हम्म. हां, तुला काही खायला आण.
ये.
डालतो ना बर्फ जातो.
लास्ट टाइम पण एकदम मस्त केला होता.
असंच करते ना आता.
लास्ट टाइम पण जस्ट घरी आले होते ना मी. या दिवशी सत्यनारायण होतं, त्या दिवशी जस्ट घरी आले होते ना मी.
हो हो.
नाही, ऑफिसवरून आले होते. पिरियड होते, पिरियड. आता नाही.
हो आता
हात पुसायचा रुमाल.
तो सुद्धा कपडा तिथेच टाकलाय. हा, देव पुसायचा नाही, देव पुस हा देव पुसायचं जायला फक्त.
हा हाय. आणि देव देव पुसायला. हम्म.
तू तूप टाकायला विसरली का?
पाणी नाहीये फुलपात्रात.
पाणी त्या कलशातून घे ना.
कलश कुठे नाहीये इथे कलश.
हा,
हा आहे.
आहे कलश.
त्या कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल ते सगळं टाकून घे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, तीन तिसरं सत्यनारायण आहे आमच्या घरी आज. आणि खरोखर कथेमध्ये ज्याप्रमाणे म्हटलेलं आहे की ह्या कथेचे खूप सगळे फायदे संसारामध्ये आपल्याला होतात, दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील त्या दूर होतात.
किंवा जेही काही आहे आता कथेत तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. तर हो, आम्हाला खरोखर त्याची प्रचिती आलेली आहे. जेव्हापासून आम्ही सत्यनारायण करायला लागलो आम्हाला काही चांगले अनुभव आले. आणि मी तुम्हालाही असंच सांगेल, तुम्हाला दर महिन्याला जरी पॉसिबल नसेल पण जेव्हा कधी पॉसिबल असेल, जसं की श्रावण महिना असेल किंवा वर्षातून किमान एकदा तरी आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजन हे झालंच पाहिजे. आमच्या घरामध्ये आधी वर्षाला एकदाच व्हायचं. आम्ही गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशी सत्यनारायण पूजा करायचो. ज्या मैत्रिणी पहिल्यापासून माझे व्हिडिओ बघत आल्या त्यांना माहीतच आहे. पण चला आता प्रतीकने ही सुरू केलेलं आहे दर महिन्याला करायचं. तर परमेश्वराची अशीच कृपा राहिली तर आम्ही हे कधीच बंद करणार नाही. आणि एक आई म्हणून मला खूप छान वाटतं जेव्हा तो मनोभावे सगळी पूजा करत असतो. मी सगळ्या वस्तू तिथे ठेवून घेतलेल्या आहे आणि विधिवत सगळं व्हावं हेच माझं म्हणणं असतं. बनवलेलं आहे आणि ते नाग नागली मराठी नागली नाचणे एकच.
नागली नाचणी.
आणि मी हे बघा इथं मस्तपैकी सत्यनारायणचा प्रसाद केलेला आहे. सव्वा वाटीप्रमाणे मी प्रमाण घेतलं. सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर आणि दूध टाकलेलं आहे आणि मस्त असा ड्रायफ्रूट टाकून प्रसाद बनवलेला आहे. आणि हे बघा इथे फोनवर यूट्यूबवर लावलेली आहे प्रतीकने कथा आणि ज्याप्रमाणे व्हिडिओतले गुरुजी सांगता त्याप्रमाणे तो पूजेची मस्त मांडणी करतोय. करीना इथे बसली आहे, मी पण बसली आहे आणि नंतर प्रशांतजी आले ते देखील बसले. कारण की कथा चालू असताना आपण घरामध्ये इकडे तिकडे आपले कामं करत राहायचं तर योग्य नाही. आपण शांततेने बसून ती कथा ऐकली पाहिजे. प्रशांतजी खाली मांडी घालून इतका वेळ बसू शकत नाही म्हणून ते सोप्यावरच कॉर्नरला बसले. आणि पूजा चालू असताना सुद्धा मधून मधून जोक करत असतात ते की नीट कर रे बाप्पाला, नीट कपडे घाल, तू त्यांच्या ड्रेसचं बटन लावलं नाही, असा काहीतरी जोक करत असतात. हे बघा बालगोपालांची मूर्ती किती छान आहे आणि त्यांचा ड्रेस, त्यांचा हार ते देखील खूप छान आहे. तर प्रतीकला खूप व्यवस्थित अशी पूजा करायला आवडते. तो बिलकुल गडबड गोंधळ करत नाही, शांततेने सगळी पूजा त्याने व्यवस्थित पूर्ण केली. बराच तो एखाद्या तासापेक्षा मोठा तो व्हिडिओ आहे पूजेचा आणि मध्ये मध्ये पॉज घेऊन पण तो व्यवस्थित गंध लावणं असो, हार घालणं असो, तेवढ्यापुरता तो व्हिडिओ पॉज करेल. परंतु त्याचं पण असंच आहे की एकदम शांततेने व्यवस्थित मला माझी पूजा करायची आहे, कुठल्याही प्रकारची घाई न करता मस्तपैकी बालगोपालांच्या डोक्याला त्याने चंदन गंध व्यवस्थित अक्षदा वगैरे मस्त लावली आणि नंतर आम्ही सहपरिवार सगळ्या आरत्या करायला.
विघ्नाची प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय.
मला पण दे. काय देणार होती का?
Thank you mamma, पाय पडले.
देव तुला सद्विवेक बुद्धी देव, आयुष्यमान भव. देव तुला सद्विवेक बुद्धी देव, आयुष्यमान भव. तुझ्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण हो.
तुझं ह्या वर्षी लग्न हो.
असं इकडं पण, इकडं पण, इकडं पण, इकडं पण.
अरे अरे काय माझ्या लग्न मागे लागले.
सत्यनारायण पूजा वगैरे करून झाली.
तुला तुझी तुझी झाले कुंती सारखं झालं.
हा हो, मंत्राने झाले मला मुलं. तर पूजा वगैरे करून झाली, जेवण वगैरे झाले. आता रात्रीचे साडे दहा वाजलेले आणि प्रतीक स्टेशनला गेला त्याच्या बहिणीला घ्यायला, आत्ते बहिणीला घ्यायला. आमच्या गुड्डू ज्या पनवेलला असता, मागे तुम्ही बघितले असेल एक दोन व्हिडिओमध्ये होत्या बघा त्या. मी गेली होती पनवेलला, नंतर आम्ही पुण्याला बरोबर गेलो. तर ॲक्च्युली त्या नाशिकला निघाल्या होत्या उद्या रक्षाबंधन आहे म्हणून, परंतु त्यांची ट्रेन मिस झाली. आणि तर आता प्रतीक गेला आहे घ्यायला माझ्या भाचीला. गुड्डू त्यांचं पेटनेम आहे, खरं नाव रुजुता, रुजुता नाव आहे. गुड्डू आम्ही असं पेटनेम गुड्डू आहे. तर चला आता मी भांडी वगैरे घासून घेते.
अरे अरे कटरीना कैफ.
किंवा मला पण मुलगी आहे, तुम्ही माझ्या मुलांबरोबरच आहे. ह्या भाऊ बहिणीचं हे आयुष्यभर चालत राहणार आहे. पण तुम्हाला मी आज हक्काने सांगते, जोपर्यंत आम्ही इथं आहे, जोपर्यंत आम्ही इथं आहे, कधीच विचार करायचा नाही.
ए बाई, मग मी फोन का केला मग प्रशांत मामाला?
यायचं, डायरेक्ट यायचं.
मामाचा आधी हैदराबादी मध्ये लागत नाही.
की मामा म्हणेल आणि मामी म्हणेल काही नाही, यायचं आपलं. आपण जेवढं आपलं समजू ना बेटा, तसं मग आपलं हक्काने यायचं. नाही सिरियसली.
हे दोघं का व्हिडिओ काढताय?
तूने सबसे कॉन्टॅक्ट तोडा है. त्याने पण बोलणं टाकलं माझ्याशी.
आणि इथे रक्षाबंधनची तयारी चालू आहे.
म्हणजे काय?
आता रक्षाबंधन उद्या आहे, पण ती तुला आजच तेल वगैरे लावते.
पण ती अशी जनरली पण लावून देईल मला कधी बोललो.
हां ते तर आहे बॉ.
बोलत नाही मला, तू जेव्हा बोलतो मला खूप स्वतःच बरं वाटतं की अरे.
हां मग तू प्रत्येक वेळेस आली का त्याला तेल लावून देत जा.
तू जर बरं नीट करशील तर मग बोलेल ना.
हां. हं?
ओके भैया.
भाजी आवडली गुड्डू?
हो, खूप छान.
छान आहे. <laughs> गुड्डू लाजताय आपल्या.